मान्य Prithviraj Jachak साहेब बापूजी, टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी त्यांचं मनोगत.
त्यांच्या शुभ हस्ते आज आपल्या प्रचाराचा शुभारंभ झाला. सन्माननीय आमदार अजित पवार साहेब, इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय नेतृत्व सन्मान दत्तामामा भरणे साहेब, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष नाजी पाटील देवाते, आपल्या कारखान्याचे माजी चेअरमन गावडे भाऊ, किरणदादा गुजर, आपल्या कारखान्याचे माजी चेअरमन प्रशांतदादा काटे, विद्यमान चेअरमन, सॉरी विद्यमान चेअरमन प्रशांतदादा काटे, त्यांचे सर्व सहकारी, सर्व उमेदवार, सामान्य व्यासपीठ आणि छत्रपतीवर मनापासून प्रेम करणारे या परिसरातील इंदापूर, बारामती आणि पुणे जिल्ह्यातील उपस्थित सर्व बंधू भगिनी, तरुण मित्रांनो, बंधू, सर्वप्रथम आपल्या सर्वांचं या ऐतिहासिक सभेसाठी मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बरोबर 22 वर्षांनी आयुवर आलेलं आहे. मी दादा एका व्यासपीठावर या बारी माते मंदिरात एकत्र आहे. आणि अत्यंत दुर्लभ आहे, मला खात्री आहे. आम्ही एकत्र आलो, हे एकत्र आलो, आम्ही असेल, दादा असेल, मामा असेल, छत्रपतीचा परत पहिले दिवस गेल्याशिवाय राहणार नाही, हे मला तुम्हाला ठामपणे सांगतो. सध्या सगळीकडे सहकारमध्ये बिनविरोध वारं चाललेलं आहे. लातूर असेल, लातूरमध्ये 3 कारखाने बिनविरोध झाले. आजचा आपण पुढारी वाचा, आजच्या पुढारीमध्ये संगमनेर सहकारी कारखाना बिनविरोध झाला. आपला कारखाना बिनविरोध होणं गरजेचं होतं. मी सर्व लोकांना फोन केले, आज सकाळपर्यंत मी फोन करत होतो. उद्या दाखवते तुम्हाला की बापूंचा फोन आला, बापू म्हणजे हे करा ते करा. ते माझं काम आहे, मी ज्येष्ठ आहे, माझे काम आहे की या कारखान्यामध्ये एक सुबत्ता नांदावी, शांतता नांदावी. इलेक्शन होत असताना सर्वांनी एकत्रितपणे शिकवण उचललं पाहिजे. शेवटी आम्ही 21 जण काय करू शकणार नाही, तुमच्या सर्वांची साथ त्यासाठी पाहिजे. त्यासाठी मी त्यांना मनापासून त्यांना विनंती केली. हरकत नाही, लोकशाही आहे, ते आज उभे राहू इच्छितात. बंधून, हा महिना इतका महत्वाचा आहे. सर्वत्र आपण पाहिलं नवीन सीझनचे करार चाललेले आहेत. पण आपण पाहिलं सोमेश्वरनी नारळ वाढून करार चालू केले पुढच्या सीझनची तोडणी वाहतुकीची, माळेगावने केले. आपलं नवीन संचालक मंडळ येईपर्यंत जून महिना उजेडेल, तोपर्यंत करार होऊन गेले, तोपर्यंत सर्व कामगार गुंतले, आपण करायचं काय? त्यासाठी मी विनंती माझी सर्वांना फोन केले, बाबांनी बिनविरोध करू. ते बिनविरोध करायचे का कुणाला चेअरमन कुणाला डायरेक्ट करण्यासाठी नाही, तर आपला हा प्रपंच आपल्याला सावरायचा आहे आणि छत्रपती आपण निश्चितपणे सावरायचा. बंधून, मला या ठिकाणी दोन गोष्टी आठवतात. लहानपणापासून छत्रपती पण लहानपणापासून आकर्षण वाटत गेलं.
आपण ज्या मंदिरात बसलोय त्या मंदिराची फार मोठी एक गोष्ट एक बऱ्याच नव्या पिढीला माहीत नाही. आपण जर पाहिले ते मंदिर दक्षिणमुखी आहे. दक्षिणमुखी मंदिर नसतं कधी. त्यावेळी एक चर्चा झाली जुन्या जाणत्या लोकांमध्ये की दक्षिणमुखी मंदिर का? त्यावेळी सर्व जुनी मंडळी म्हणली की दक्षिणमुखी मंदिर असू द्या, कारण दक्षिणेकडे कारखाना आहे, या भवानी मातेचं लक्ष कायम ह्या कारखान्यात राहील, त्यासाठी मंदिर दक्षिणमुखी आणि निश्चितपणे भवानी माता हा कारखाना अडचणीतून बाहेर काढण्यास राहणार नाही याची मला खात्री वाटते. अजून एक घटना सांगायची, जुन्या बऱ्याचशा गोष्टी माहिती आहेत, कदाचित जुन्या ज्या गोष्टी माहिती आहेत कारखाना स्थापनेच्या वेळच्या, तर कदाचित जे काही 10-5 लोक असतील त्यापैकी मी एक असेल. तर माझे वडील जाताना त्यांची लिंक लागली, इतक्या जुन्या ज्या गोष्टी सांगायचे. त्यांनी अजून एक घटना सांगितली. आपल्या कारखान्याचं भूमिपूजन 13 मे 1956ला झालं. 13 मे 1956. त्यावेळी आता आपलं गेस्ट हाऊस आहे ना, त्या ठिकाणी मंडप होता, त्या जागी मंडप टाकला उद्घाटनाचा. आपल्या कारखान्याचं भूमिपूजन रयत शिक्षण संस्थेचे ज्यांनी रयत शिक्षण उभा केली ते कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केलं. 13 मेला भूमिपूजन होत असताना 12 मेला संध्याकाळी प्रचंड वादळ सुटलं. प्रचंड वादळ सुटल्यानंतर त्या गेस्ट हाऊसच्या जागेवरचा मंडप सगळा उडून गेला. जुना काळ होता, 56 साल आठवा, 68-70 वर्षापूर्वीचा काळ. सर्व जुनी मंडळी म्हणजे हा मोठा अपशकुन झालाय, हा कारखाना उभा राहणार नाही, त्या कारखान्यात निश्चितपणे काही भिंत येईल. त्यावेळी सर्व मंडळी त्या कारखान्यात संस्थापक म्हणले होते की छत्रपती असे अनेक वादळ येतील, पण मग छत्रपती हा कसल्याही वादळाला तोंड देईल आणि छत्रपती ठामपणे उभा राहील हा विश्वास दिला होता. आणि मला आज वाटतंय इथे जी गर्दी होती संपूर्ण बसायला जागा नाही, अजून लोंढे लोंढे येतात. बाबांना तुम्ही सगळ्यांनी निकाल घेतलेला आहे. उद्याच्या यशाच्या, उद्याच्या कारखान्याच्या सोबततेसाठी तुम्ही निश्चितपणे या ठिकाणी साथ द्यायला याची मला खात्री वाटते. अतिशय पुढचे जे दिवस आहेत ते अतिशय अडचणीचे आहेत, ते सगळ्यांनी मिळून करायचे. हे शिवधनुष्य आपण पेरलंय, तुम्हाला सगळ्यांच्या भरोशा मी पेलतोय. आता मी सांगितलं की बरीच मंडळींना मी फोन केला की आपण हा कारखाना बिनविरोध करू. गेले 6 महिने आपण बघतोय या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे वासुदेव काळे त्या ठिकाणी आलेले, त्यांचं स्वागत करतो. आपण गेले 6 महिने पाहिलं, 2-3 ठिकाणी बोर्ड लागले, टायगर जिंदा आहे. आपले सर्वांचे मित्र सन्माननीय सुनीलराव काळे यांनी एक बोर्ड लावला की टायगर अभी जिंदा आहे. मला या सुनीलराव काळेला मनापासून दाद द्यायची. जेव्हा आदरणीय दादांनी मामांनी आवाहन केलं की कारखाना बिनविरोध केला, तेव्हा त्यांनी संपूर्ण पॅनल मागे घेतला. आज तो खऱ्या अर्थाने मागे निघाला. मी त्याला सलाम करतोय सुनील काळेला. पण ती जुनी जी जाणती मंडळीत ना, त्यांनी कारण नसताना कार्य अजून केलेले. हे इलेक्शन कोणाला चेअरमन करण्यासाठी नाही, कोणाच्या घराचे योगदान मोडण्यासाठी नाही. हे करायचं तर आपल्याला कारखाना चांगला चालवण्यासाठी करायचं. इथं कुठं आपल्याला घरच्या कोणाची माहिती सांगायची नाही. मी संस्थापकाचा मुलगा आहे, मी कधी वडिलांचं नाव घेतलं नाही. संत रामदासांनी पडत मूर्खाची लक्षणं सांगितली. त्या पडत मूर्खाच्या लक्षणामध्ये एक लक्षण आहे की सांगे वडिलांची कीर्ती तो एक पडत मूर्ख. तर वडिलांची कीर्ती सांगायची नाही, स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करायचं असतं आणि आपल्या जनतेला करायचं असतं, आधी करून दाखवायचं असतं. म्हणून आपण पाहिलं आपल्या कारखान्याने महाराष्ट्रात सर्वात पहिल्यांदा हार्वेस्टर आणला. तुम्ही आला होता सगळेजण, सर्वजण बघायला आले. ते महाराष्ट्रात पहिला हार्वेस्टर छत्रपतीने आणला आणि नंतर ते मोठं मशीन होतं. त्यावेळी हार्वेस्टर आणल्यानंतर ते मोठं मशीन असल्यामुळे आपण त्यावेळी ते इथं बसले काकाजी जास्त त्यांच्या रानात तो आपण घेतला होता, ट्रॅक्टर घेतला होता. 10 ते 12 हजार लोक आले होते आणि सर्व लोक आले असताना नवीन आपण आधुनिकतेकडे गेलो. पुढचं 25 वर्षाचा साखरधंदा मी बघितला होता म्हणून हार्वेस्टर आणला. ते वाटलं की हा खर्च होतोय का, परंतु नवीन पिढी आता कितपत येणार तोडणी वाहतुकीची हा प्रश्न होता, म्हणून आपण हार्वेस्टर आणले. त्यानंतर मी स्वतः ऑस्ट्रेलियाला गेलो, 15 दिवस राहिलो आणि आता हे छोटं मशीन आहे ना, त्यावेळी कंपनीपासून हे डिझाईन केलेले मी स्वतःचे 15 दिवस बंडाबरोबर काढलेत. आता कांसा स्वतःच्या खर्चाने गेलतोय, सांगायला नको, ते त्यावेळी केलंय. आता एकट्या मांजरा कारखान्याकडे 180 हार्वेस्टर आहेत. काही कारखाने असे आहेत की 100% हार्वेस्टिंग मशीन चालले. अशा पद्धतीने आपण सर्वत्र आधुनिक काळ धरली. परत ऑनलाईन साखर आपण विकली. छत्रपती पहिला कारखाना आहे की ज्यांनी महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन साखर विकली. त्याच वेळी आपला कारखाना आणि जयंतराव पाटील जे आहेत, त्यांचा वाळवा कारखाना, या दोन कारखान्यांनी साखर ऑनलाईन विकली होती. असे आपण सर्वच नवीन नवीन गोष्टी करत गेलो. बंधू, आता पॅनलची दादा माहिती सांगतील सगळी. त्या पॅनलमध्ये 3 कृषी पदवीधर आहेत. एक आहेत मासाळ, दुसरे आहेत गावडे आणि तिसरं मी आहे. 3 कृषी पदवीधर आहेत. याच्यामध्ये शिक्षक पण आहेत, याच्यामध्ये वकील पण आहेत, याच्यामध्ये डॉक्टर पण आहेत आणि ह्याच्यामध्ये मिलिटरी मॅन पण आहे. आपल्या बाळासाहेब कोळेकरांसारखं असं सर्वांग सुंदर असं हे संचालक मंडळ आहे. साधी साधी माणसं आहेत, कोणाला राजकीय पार्श्वभूमी नाही, परंतु प्रत्येकाच्या मनात छत्रपती पुन्हा पहिल्यासारखा करायचा आहे अशा पद्धतीने संचालक मंडळ निवडलेले. कुणीही कुठं नाराज होऊ नका. प्रत्येकाला असं वाटतं की मला संधी का नाही. 350 अर्ज असले नेतृत्वाने काय करायचं? दादा मामांना शेवटी प्रश्न पडला, निवडायची होती 21च. शेवटी बाबांना विशेषतः तरुणांना माझी विनंती, 5 वर्ष बघता बघता जातील. माझी 22 वर्ष गेली बाहेर, 22 वर्षांची संधी आली, 5 वर्ष जातील रे बाबांनो, तुम्ही नंतर निवांत करा. हे 5 वर्ष चालून नाही पळून दाखवतो, तुम्ही नुसता आशीर्वाद द्या फक्त.
आता चेअरमन म्हणले तसं ऊस सगळ्यांनी घाला, ऊस कुणी बाहेर घालवू नका. ऊसाचा मालक काय तो सभासद काय, परंतु बाहेर ऊस जात असला तर त्या ट्रॅक्टरवाल्याचे पाय धरायची माझी तयारी बघा, पण ऊस बाबांना घाल. हा कारखाना जागा आणल्याशिवाय मी शेवटचा श्वास घ्यायचो नाही, एवढं तो भवानी मातेसमोर सांगतो. निश्चितपणे याला आपलं यश मिळणार आहे. हा कारखाना निश्चितपणे टिकवायचा आहे. सध्या बरंच काय काही चाललेलं आहे. अजून एक घटना सांगायची. या कारखान्याचं जेव्हा भूमिपूजन झालं त्यावेळी छत्रपती सोमेश्वर माळगाव अकलूज फलटण ही लायसन्स आली होती एका वेळी. त्यावेळी श्रीरामपूरचे एक धनाढ्य गृहस्थ होते, चंद्रभान रूपचंद टाकले, त्यांनी त्यावेळी एक बक्षीस ठेवलं होतं 5,000 रुपयाचे. काळाच्या मानाने आज वाटतं 5 रुपये काय, परंतु 56 साली त्यांनी बक्षीस ठेवलं होतं की जो कारखाना पहिलं साखर काढेल त्या कारखान्याच्या संचालक मंडळाला 5,000 रुपये बक्षीस. तर त्यावेळी 13 मे 1956 भूमिपूजन झालं. प्रबळ कारखाना बंधून आणि 17 जानेवारीला साखर निघाली. 9 महिन्यात साखर निघायचा विक्रम हा छत्रपती कारखान्याने केलेला आहे, जो आजपर्यंत महाराष्ट्रात कोणी मोडलेला नाही. ही या कारखान्यात उपलब्ध आहे. अशा पद्धतीने जुन्या मंडळी सगळे केले, नुसत्या संचालकांना नाही, सर्व शेतकरी सगळ्यांनीच केलेले, कुणी एका दुकट्याने केलेलं नाही. त्यावेळीची जुनी जाणी मंडळी तर सगळ्यांनी केले. त्यासाठी आपण सर्व यामध्ये वर राहणं गरजेचं. बाबांनो, सध्या बऱ्याचशा व्हॉट्सअपवर किती फिरते, 2601 भाव दिला, 52% बोनस, 51% बोनस दिला, बरंच काय काय. आता मला मोठी गंमत वाटते. मध्ये काय ते सांगितलं की 2601 भाव दिला, माझी इतका भावच कोण दिला ना, अशी व्हॉट्सअपवर क्लिप बघतोय. 2601 भाव कधी दिला? दत्ता मामा तुम्ही त्या संचालक होता. 2601 भाव देत नव्हते तेव्हा आम्ही गावाने उड्या मारायला निघालो होतो. त्या साली आम्ही गावान बंद पाडली. कार्यक्रम आता वलसे पाटील होते, पुन्हा पासपोर्ट होते, आम्ही गावात उड्या मारत तयारी ठेवली आणि मग शेवटी चेअरमन साहेबांना भाव जाहीर करावा लागला 2601. खरं तर त्या मी म्हणतो की भाव 2742 निघतोय. त्यांनी काय केलं माहिती का? 2601 दिला, 2601 2742 2601 141 रुपये यांनी, मी म्हणतो ते पण देऊन टाका, सभासद ठेवू नका. त्याच्यामुळे इन्कम टॅक्स बसायला लागला. यांनी एक नाव पर्याय काढला. यांनी एक्साईज भरली पुढच्या पोत्यांवर. मामा पुढच्या पोत्या एक्साईज भरली, सभासद पैसे दिले नाही, 2601 भाव यांनी दिले नाही. आम्ही पार ते गावी उड्या टाकायला निघालो, त्याच्या तारखा आमच्या अजून चालल्या. मला पासपोर्ट असेल, बंदुकीचं लायसन असेल, मला कोर्टात नाही घ्यायला लागतं, कारण पोलीस स्टेशनला गेलं, आमचं नाव गेलं की तिथं आमची कुंडलीच निघते, आमचं आंदोलन तमकं आंदोलन. ते आम्ही ते आंदोलन केलं तेव्हा तुम्ही दिले, तुम्ही नाही दिले 27 2601, त्यावेळी आम्ही आंदोलन केलं म्हणून दिले, ही वस्तू तिथे. ते बनवून सगळं लक्षात घ्या, खोटं बोलून सगळं चाललेलं आहे. आता दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काल व्हॉट्सअपवर नवी क्लिप आली, माझं भाषण दाखवते. 6 महिन्यापूर्वी भाषण केलं केलं, मी कुठं नाही म्हणतो. मी भाषण केलं, मामावर टीका केली, दादावर टीका केली. अरे आम्ही जसे खुले दिलो ना विरुद्ध शत्रुत्व केलं ना, तसं खुले केलं ना आमची दोस्ती आहे. कितना बघा आगे देखा है क्या क्या होता है क्या. अडचण काय झाली, शेरपोलाच्या वर गेलं की वेगळी निष्ठा, शेरपोलाच्या खाली इकडे आलं की वेगळी निष्ठा. असे करून आमचा कार्यक्रम गेले 50 वर्ष बरा चालला होता. पण दादाचं बापूचं मामा जमलं की बाकीचे गोठा व्हायला लागला. पण देव पाण्यात घातलं होतं, असं झालं होतं कधी मोडते, तरी थोडं मध्ये मोडलं नव्हतं. आम्ही जर दोघं कामात होती म्हणून जरा बाजूला आलो, लगेच खुश, मोडलं जमलं गाडी. आता पुन्हा जमलं की ह्यांच्या पोटात पाणी. म्हणजे तुम्ही केलं की मुत्सद्दीपणा, आम्ही केला असं आहे. तुमचं साधण्यामध्ये की अशा पद्धतीने चाललेले समोरची मंडळी खोटं सांगतायत. आपलं जे चिन्ह कबशी, त्या कबशीला भरपूर मतदान करा. आता ज्यांना पॅनल पुरं करता आलं नाही त्यांनी शब्द कसा पुरा करावा बाबांना. आता कुठला कळवा ह्यांना आलाय, मी जास्त काय बोललो तर मला टीका करायची नाही, परंतु जर का टीका केली का खोटे आरोप केले तर कागदपत्रांशिवाय मी सगळं खुलासा करायला तयार आहे. 2742 केलं ना, त्यावेळी ॲडव्हान्स बदीन एक्साईज साखरपुची बाहेर गेली दाखवली. मी आज खात्री केली कारखान्यात जाऊन, त्यानंतर जी रिपोर्ट दाखवली त्याच्यानंतर परत तोटा झालाय, ते खोटी एंट्री केली गेली. आज मी खात्री केली. रोज काय ते बोलायचं, खोटं बोलायचं, अशा पद्धतीने सगळं चाललेलं आहे. तर बाबांना हे कुठल्या बोलता आपलं बळी पडू नका. अतिशय चांगलं पॅनल झालेलं आहे आणि निश्चितपणे आपण चांगल्या पद्धतीने सर्व कामकाज करू. आपल्या कारखान्याला प्रथम 4 आकडे भाव त्यावेळेच्या संचालक मंडळाने दिला. आपल्या कारखान्याला 52% बोनस त्यावेळेच्या संचालक मंडळाने दिला. 52% बोनस दिला असताना मला माहित नाही दादाच्या लक्षात आहे की नाही, परंतु दादा त्यावेळी जयप्रकाश मुंदडा सहकार मंत्री होते. 40% पुढे बोनस देत नव्हता, 12% द्यायचं कसं? मग आम्ही दादा गेलो जयप्रकाश मुंदडांकडे, ते त्यावेळी पूजा करत बसले होते. त्यांची पूजा होस्तर दादा आम्ही बसलो होतो आणि वरच्या 12% सानुग्रह अनुदान म्हणून आम्ही नाव दिलं आणि 52% बोनस दिला. अशा पद्धतीने दिलेले ते दिवस परत आणायचे की नाहीत? तो भाव परत आपल्याला द्यायचा की नाही? हे लक्षात घ्या बंधूंनो. कोणाच्या खोट्या नाट्या प्रकार बळी पडू नका. सांगतील इथे ह्याला गाळलं, तिथे त्याला गाळलं, असं काय करू नका. तुम्ही ठामपणे राहा, निश्चितपणे सगळं चांगलं होणार आहे. दादा आम्ही मामा एकत्र आलोय. आता बंधून एवढं सगळं असताना कारखाना अडचणी ते सगळे काय काय गोष्टी आहेत, म्हणजे समजा काही निर्णय चुकले तेव्हा काय बोलायचं, का आपल्या पुढे नवीन करायचे. पण होत असताना एक दादासारखा माणूस, आम्ही एक मुलं तिथं मेळावा घेतला सर्वपक्षीय, दादासारखा माणूस, मामासारखी व्यक्ती आदल्या दिवशी मला घरी बोलवते, सांगते मी तिथून जाहीर करतो की तुम्ही अध्यक्ष, आम्ही आपण सर्वपक्षीय पॅनल करू. अशा मी का थांबायचं होतं, अशा मी का भांडायचं होतं, संस्थेत नव्हतं मी बघायचं.
शेवटी आम्ही भांडवत असतो, संस्थेच काय झालं असतं. हा संस्था म्हणजे काय दादा बापूंचा प्रपंच नाही, हा 1 लाख लोकांचा प्रपंच बाबांनो. तो वाचवण्यासाठी आम्ही एकत्र आलो. शेवटी आमच्या दोघांची तर भांडणं होती, काय भांडणं बांधाविषयी नव्हती, ते वैचारिक मतभेद होते, मतभेद कधीच नव्हते. ज्यावेळी माझ्यावर कधी वाईट वेळ आली तेव्हा दादांनी फोन करून चौकशी केलेली आहे. व चेअरमन व्हायचं पण काय झालोय असं काय नाही बाबा. नाही शेवटी आता मला सांगायचं नव्हतं, सांगतो तुम्हाला. परवा जेव्हा पॅनल करत असताना 350 अर्ज 21 जागा जुळताना ते काय मेळ बसत नव्हता. शेवटी मी दादाला सांगितले, दादा असं करूया, शेतकरी कृती समिती आमचे जे अर्ज आहेत माझे सहित ते म्हणून आम्ही मागे घेतो, आम्ही अर्ज काढतो, तुम्ही म्हटलं पॅनल निवडा. आणि 5 वर्ष माझी जबाबदारी, रोज सकाळी 11 वाजता तिथे यायचं, घरचा डबा घेऊन 5 वर्ष कारखाना चालू आम्ही घेतली होती. इथं कोणाला चेअरमन पडले बंधून हे चाललं पाहिजे. 1 लाख लोकांचा प्रपंच आहे, ते कोणाला छत्रपती आपल्याला चांगला चालवायचा आहे, केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, हे सगळे दादांचे विचाराचे आहे. तर मदत लागणार आहे, आता आपल्या बरोबर करायला लागणार आहे. पाणी असं सर्व बाबतीत असते, सगळं करू ना आपण. आणि तुम्हाला खात्री आहे, ही कारखाना चालवताना पतसंस्थेत बसून जमत नाही, तिथं आत बसून लागतो. तुम्ही बघितलंय पूर्वी कारखाना पतसंस्थेत बसून चालला, आपल्या कारखाना आपल्यापासून मामा कारखाना चालायला लागतो. उगाच कुठल्या त्या गोष्टीत बळी पडायचं आणि पॅनल करायचं, हे असं तसं म्हणायचं, कोणाच्या बळी पडू नका. आणि दुसरं मगाच्या पॅनलचं वर्णन करताना सांगायचं राहिलं बाबांनो तुम्हाला, या पॅनलमध्ये एक सोडून 2 पृथ्वीराज आहेत बघा. आता काही कमी आहे का? म्हणजे एक वेळ पडली खोटारडं बोलतात, एक वेळ या पृथ्वीराजाला विसरा पण त्या पृथ्वीराजाला विसरू नका. तुम्हाला जाहीर भावना माध्यमासाठी सांगतो, मग आयुष्य स्वार्थीपणा केलं नाही बाबांनो, फक्त ही संस्था चांगली चालली पाहिजे आमचं मत आहे. फसवं काम केलं नाही आयुष्याची शेवटी करायचं नाहीच नाही. आयुष्यात खरं वागण्याची राजकीय किंमत मी मोजलेली आहे आणि ह्या छत्रपतीने मला चांगलं नाव दिले. मग वडिलांनी मला जाताना सांगितलंय की आज आपलं जे काय नाव आहे, आपल्या कुटुंबाचे नाव आहे छत्रपतींनी दिले, ह्याच्यासाठी नाव खर्च झालं बघून त्या भल्यासाठी कधी माघारी सरायचं नाही. एवढंच बंधून तुम्हाला बोलतो. परवा मी म्हणलं तसं छत्रपती बाजू, छत्रपती इथनं बाजू गेला नव्हता, हा छत्रपती जेव्हा चालेल ना तो बंधून खऱ्या अर्थाने मला कावळा शिवायचं राहायचं नाही. मी भावनातून बोलून पण छत्रपती चालवणार म्हणजे चालवणारच, फक्त तुम्ही उद्या आणि निश्चितपणे आपण चालू, कुठे कामगारांनी कुठे भीती बाळगू नका. मला जाहीर सांगायचंय, जुने संचालक असतील कुठे काय असतील, मागचं बंद सगळं, नवीन इथं पुढं सगळं. रणजितभाई डॉन पाटील आपल्या सगळ्यांनी मिळून काम करायचं, कोणाचा आकस नाही, काय नाही, काय नाही. कोणी जुने कामगार असतील, कोणाच्या भाकरी आपल्याला गदा आणायची नाही. जे कामगार असतील त्यांनी चांगलं काम करावं. गेटच्या आत सगळे कामगार आणि आम्ही 21 संचालक चेअरमन सहित आम्ही सगळे या 30,000 सभासदाचे नोकर आहोत असंच वागलं पाहिजे, तरच मागे बाहेर निघेल. मला खात्री आहे आजच्या तुमच्या उपस्थितीत उद्याच्या 19 तारखेचे शिक्कामोर्तब केले त्यासाठी कबशी लक्षात ठेवा.
18 तारखेला उठा, सकाळी कपशी चहा प्या आणि आपलं मतदानाला जावं. जास्त काय बोलत नाही. पुन्हा एकदा तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने आला. दादा मामांनी फार मोठं आव्हान पेरलेलं, ते दोघं ठामपणे मागे उभं आहे. मामाचं आमचं बरंच काय काय झालं. मामा म्हणजे कसं आहे, मा म्हणजे माय आणि मामा, माय मग त्याचं पहिलं मा आणि दुसरं मा, असाही मामा आहे. आता जाऊ दे, आम्ही विरोध केला तर केला मामा, पण आता एकत्र आहे. ते सगळं नीट करायचं ना आलो, यात कोणाचं वैयक्तिक काय नाही. आपलं काका नीट करायचं मला खात्री आहे. दादांचं बाकी काय काय असं ना, पण एखादी गोष्ट करायची म्हणले ना की दादानीच करावं, मला एवढं मला माहिती. दादांनी इतका माझा पिठा पुरवला की मला नाही मानताच आलं नाही. त्या पद्धतीने झालेली प्रेमाची गोष्ट होती. त्यांनी फार मनात मोठेपण दाखवलं आहे. राज्याचा उपमुख्यमंत्री ते कारखाना कसंही जिंकू शकले असते, परंतु त्यांनी मनात मोठेपणा केला, तुमच्या माझ्या हिता विचार केला, कामगाराचा हिता विचार केला बाबांनो. आणि कुणीही ज्यांना तिकीट मिळणार नाही त्यांनी नाराज होऊ नका. कुणी आपण मामा विरोध केला, बापूजी किती मामाची किती, सगळी 21 माझी, सगळी मामा दादांची, सगळी मामांची, आपल्या सगळ्यांची. अधिक वेळ आपला घेत नाही, श्रेष्ठींना बोलायचे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनोज स्वागत करतो. माझा शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापूजी. यानंतर पुणे जिल्हा भाजपाचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य वासुदेव नाना काळे,
यानंतर वासुदेव नाना काळे, भारतीय जनता पार्टी अध्यक्ष आपलं मार्गदर्शन करतात.
सन्मान्य वासुदेव नाना काळे साहेब, जिल्हाध्यक्ष भाजपा.
आणि राम सरांची.